कारंजा येथे हजरत टिपू सुलतान जयंती उत्साहात साजरी. कारंजा शहरातील डाफनीपुरा येथील हजरत टिपू सुलतान चौकात भारताचे स्वतंत्र सेनानी हजरत टिपू सुलतान यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून शहरातील कारंजा नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष अरविंदजी लाठिया तसेच हजरत टिपू सुलतान सेनेचे वाशिम जिल्हा अध्यक्ष अब्दुल राजेक हजर होते. सर्वप्रथम हजरत टिपू सुलतान यांच्या प्रतिमेला अब्दुल राजेक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर अरविंदजी लाठिया यांनी टिपू सुलतान यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकून माहिती दिली. मोठ्या उत्साहाने हजरत टिपू सुलतान यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अयाज खान, हाजी अयूब खान, कुद्दूस भाई, अब्दुल रिजवान, मोहम्मद मोहसिन, अत्ताउल्ला भाई यांच्यासह परिसरातील व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन अब्दुल रिजवान मिस्त्री व मोहम्मद मोहम्मद खान तसेच हजरत टिपू सुलतान ग्रुपचे युवकांनी केले होते.